Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
येवला शहर बसमध्ये बसताना चोरांचे प्रमाण वाढताना दिसून येत असल्यामुळे नागरिकांनी सावधगिरीने प्रवास करण्याचे आवाहन. शुक्रवार दिनांक 23 फेब्रुवारी 2024 रोजी 3 वाजून 10 मिनिटांच्या सुमारास प्रवासी बसमध्ये प्रवास करत असतानाच तसेच त्या गर्दीचा फायदा घेऊन काही महिला आपला चेहरा कोणाला ओळखू नये म्हणून त्यांनी काही महिलांची मंगळसूत्र, पर्स चोरी करताना आढळून आल्या. काही नागरिकांच्या लक्षात येताच त्यांचा व्हिडिओ शूट करून सामाजिक कार्यकर्ते संतोष गायकवाड यांना माहिती दिली. तसेच सामाजिक कार्यकर्ते यांनी त्यांना पकडण्याचा प्रयत्न करत असताना चोरी करणाऱ्या महिलांच्या लक्षात येताच त्या महिलांनी कोपरगाव बसमध्ये प्रवास करून पलायन करण्यात यशस्वी झाले. प्रवाशांना अशी सूचना देण्यात येत आहे की सर्व प्रवाशांनी आपली काळजी घ्यावी. आपले पर्स, दागदागिने व महत्त्वाच्या वस्तू आपल्या जबाबदारीवर सांभाळून ठेवणे. तालुका प्रतिनिधी उस्मान शेख, हिंदवी स्वराज्य न्यूज, येवला.